नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. 15 सप्टेंबर अभियंता दिनाच्या निमित्ताने आपण जी एक मालिका सुरू केली आहे, त्या मालिकेच्या अनुषंगाने आज हा तिसरा भाग मी सादर करत आहे. तिसरा म्हणण्यापेक्षा चौथा भाग सादर करत आहे. आणि ह्या भागामध्ये आपल्याला दोन गोष्टींचा थोडक्यात जरा आढावा घ्यायचा आहे किंवा त्याच्याबद्दल काही आपले मत आहेत ते मत आपण व्यक्त करायचं आहे. पहिल्या भागामध्ये आपण the great grand trigonometric सर्वेबद्दल बोललो होतो आणि त्या सर्वेच्या अनुषंगाने शून्य मैलाचे दगड भारतात 80 ठिकाणी, हिंदुस्थानात 80 ठिकाणी स्थापित केल्याबद्दलही आपण बोललेलो आहोत. आणि त्या अनुषंगाने हा जो ग्रेट ग्रँड ट्रिगोनॉमेट्रिक जो सर्वे होता, त्या सर्वेच्या कामामध्ये ज्या लेवल्स जमीन पातळी निश्चित करण्यात आली होती समुद्रसपाटीपासून, म्हणजे कराची येथील मीन सी लेवल समुद्र पातळी शून्य मानून तिथून जो सर्वे आपण इथपर्यंत करून घेतला संपूर्ण हिंदुस्थानात, तर त्या अनुषंगाने समुद्रसपाटीपासूनची उंची आपण निर्धारित केली होती आणि त्याप्रमाणे Standard Bench mark देशात विविध ठिकाणी स्थापन केले होते. तर पुण्यातही असा Standard Bench mark आहे आणि तो GTS अर्थात ग्रँड ट्रिगोनॉमेट्रिक सर्वेच्या अनुषंगाने नोंदवलेला आहे. आता तो आहे 1905.103 फीट. आता हे जर 1905.103 फीट आपण मीटरमध्ये बदलले तर ती समुद्रसपाटीपासूनची उंची होते 580.67. आणि ही प्रत्यक्ष नोंदवलेली आहेत, म्हणजे the grand trigonometric सर्वेच्या अनुषंगाने नोंदवलेली ही Standard Bench mark आहे हा. आणि प्रत्यक्ष जिथं आणखी काही ठिकाणी जी समुद्रसपाटीपासूनची उंची नोंदवण्यात येते त्याच्यामध्ये आपण पुण्यामध्ये पुणे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला पाहिलं तर तिथे समुद्रसपाटीपासूनची पुण्याची उंची 560 मीटर नोंदवलेली आहे. आता पुण्यात दुसरीकडे इंग्रजांनी नोंदवून ठेवलेली आहे 580.67 आणि इथे रेल्वे स्टेशनच्या इथे नोंदवून ठेवलेली आहे 560 मीटर. आता भारतातल्या प्रत्येक रेल्वे स्टेशनवर समुद्रसपाटीपासूनची उंची नोंदवून ठेवलेली असतेच, कुठलंही रेल्वे स्टेशन पहा तुम्ही. आता पुण्यातल्या या स्टँडर्ड बेंचमार्कमध्ये 580.67 आणि रेल्वे स्टेशनला लिहिलेली 560 म्हणजे जवळपास 20.67 मीटरचा फरक आहे. आता हा नक्की 20.67 मीटरचा आहे हे प्रत्यक्ष सर्वेक्षण करून म्हणजे लेवल्स घेऊन पडताळणी केली जाऊ शकते किंवा याच्यामध्ये अत्याधुनिक यंत्र जी आहेत आपल्याकडे आत्ता, टोटल मशीन वगैरे असेल त्याद्वारेही कमी वेळात हे पाहिलं जाऊ शकतं. आता दुसरा वादाचा मुद्दा असा आहे की रेल्वे स्टेशनला जी समुद्रसपाटीपासूनची उंची नमूद केलेली आहे ती प्लॅटफॉर्मची उंची आहे का जिथे प्रत्यक्ष रूळ अंथरण्यात आलेले आहे त्या जमिनीची उंची आहे? कारण प्रत्यक्षात जिथं रूळ अंथरण्यात येतात तिथे स्लीपर्स असतात. पूर्वी लाकडी असायच्या, आता प्रिस्ट्रेस कॉन्क्रीटच्या असतात. त्याच्यानंतर बलास्ट असतं, त्यामुळे ती जमीन पातळी वर आलेली असते. आणि प्लॅटफॉर्मची जर गृहीत धरली तरी प्लॅटफॉर्मवर अनेक बदल झालेले असतात, कारण मूळ प्लॅटफॉर्म, त्याच्यावर करण्यात आलेलं PCC, त्याच्यावर करण्यात आलेलं कॉन्क्रीट, त्याच्यावर करण्यात आलेलं फ्लोरिंग, ते फ्लोरिंग किती वेळा बदलतात, कधी डांबराचे त्याच्यावर थर असतात, कधी शाबात फरशी असते, असा सगळा गोंधळ आहे. त्यामुळे ह्याची जर अचूक नोंदणी आपल्याला करायची असेल तर आपल्याला इंग्रजांनी नोंदवून ठेवलेल्या अनेक ठिकाणच्या स्टँडर्ड बेंचमार्कचा आधार घ्यावा लागेल. आणि पुण्यात असे standard benchmark, temporary benchmark किती आहेत आणि समजा त्या बेंचमार्कचा आधार घेऊन इतर ठिकाणीसुद्धा सर्वेक्षण करण्यात आलं असेल तर तिथे जमीन पातळी नोंदवण्यात आली आहे, होती का, आली आहे का आणि होती का, याचा एक आढावा घ्यावा लागेल आणि हे पडताळणी करावी लागेल. आता इंग्रजांनी बांधलेल्या अनेक इमारती पुण्यात आहेत, अनेक त्यांच्या संस्था किंवा मोठमोठ्या संशोधन संस्था त्यावेळेच्या आहेत. हवामानशास्त्र विभागाचं मोठं कार्यालय शिवाजीनगरला आहे. असं बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपल्याला शोधाव्या लागतील, त्याचा आढावा घ्यावा लागेल आणि कागदपत्रांचा आढावा घ्यावा लागेल. आणि टोपोशीट आहे, त्या टोपोशीटमध्ये पुणे शहरातले टोपोशीट शोधून प्रत्येक ठिकाणची त्यांनी जी समुद्रसपाटीपासूनची उंची नोंदवलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पडताळणी, छाननी आणि अचूकता ही तपासावी लागेल. मग ते भले येरवड्याचं डेक्कन कॉलेज असेल तिथं काही नमूद करून ठेवलं आहे का, टोपोशीटमध्ये किती आहे, पुण्यातल्या ज्या त्यांच्या पुरातत्व अभ्यासक जे इमारत आहे तिथे नमूद केलेली आहे का, पुण्यातल्या आणखी काही इंग्रजांनी उभारलेल्या इमारती असतील तिथं असा दांडोळा घ्यावा लागेल. आणि अशा प्रकारे किंवा त्यांनी काही चर्च उभारले होते त्या चर्चमध्ये काही नोंदी आहेत का अशा घेण्यासारख्या, त्याचा एक आढावा, एक क्रॉस चेक आपल्याला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपणसुद्धा स्थापत्य अभियंता म्हणून जे प्रमुख सर्वेक्षणाचं काम असतं, लेवल्स घेणे, पातळी निर्धारित करणे, त्या अनुषंगाने आपल्याला हेड किती आहे, म्हणजे उंचावरची जमीन, तळातली जमीन यांच्यामध्ये हेड म्हणजे उंचीचा फरक किती आहे, पंप डिझाईन करायचे झाले तर हा हेड लागतो, लांब्या कळतात, अंतर कळतं, अंतर कळालं तर आपल्याला फ्रिक्शनल लॉसेस निर्धारित करता येतात. असे विविध ही कामं आपल्याला करता येतात. तर ह्या चौथ्या भागामध्ये मला ह्याच आढाव्याच्या अनुषंगाने, ह्याच क्रॉसचेक करण्याच्या कामाच्या अनुषंगाने बोलायचं होतं. हे काम आपल्या स्थापत्य अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारे पदविका वर्गात असणारे विद्यार्थी, पदवी वर्गात असणारे विद्यार्थी, पदव्युत्तर वर्गात असणारे विद्यार्थी, या सगळ्यांनी मिळून छोटंसं हे काय म्हणतात त्याला एक प्रोजेक्ट वर्क, एक डेझर्टेशन वर्क म्हणून हाती घेतलं तर ते एक फार छान पुणे शहरासाठीचं काम होईल असं मला या निमित्ताने एक छोटीशी सूचना आहे माझी आणि ती सूचना तुम्ही अनेक स्थापत्य अभियंत्यांपर्यंत पोहोचवा. विशेषतः तरुण मुलं, जी हौशी मुलं, ज्यांना काम करायची इच्छा आहे, काहीतरी वेगळं करायची इच्छा आहे. आपल्या ऑफबीट त्याच्यासाठीच आहे, काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन, काहीतरी शोधायचं आहे, काहीतरी जिज्ञासा आहे, काहीतरी जुनं भूतकाळातलं माहीत नसलेलं, दडलेलं, लपलेलं ते हुडकून काढायचं आहे. त्या अनुषंगाने आपण हे करत असतो, म्हणून आपण हा आजचा हा व्हिडिओ त्या निमित्तानेच तयार केलेला आहे. तर त्याच्यापासून तुम्ही प्रेरणा घेताल, प्रोत्साहन घेताल अशी मला अपेक्षा आहे. अभियंता दिनाच्या निमित्ताने केलेला हा चौथा भाग तुम्हाला कसा वाटला मला जरूर सांगा. आणि या प्रवासात आणखी आपले मित्रमैत्रिणी, आपले अभ्यासक किंवा आपले इच्छुक लोकं, रस असणारे लोकं जोडत राहा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे मला तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, समविचारी लोकांपर्यंत पोहोचवा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.